गणेशोत्सवानिमित्त अहिल्यानगर शहरात विविध मंडळांकडून देखावे तयार करण्यात आले आहेत. या देखाव्यांना नगरकरांनी पहिल्याच दिवशी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. शिवगर्जना प्रतिष्ठानातर्फे यावर्षी देशातील सर्वात मोठे ऑपरेशन सिंदूर यावर जिवंत देखावा सादर केला आहे. या देखाव्याला देखील नगरकरांनी विशेष पसंती दिली असून ऑपरेशन सिंदूरचा थरार अंगावर काटा आणणारा असल्याची भावना नगरकरांनी व्यक्त केली आहे. यावेळी हे सादरीकरण पाहिल्यानंतर पुन्हा एकदा देशाभिमान जागृत झाल्याशिवाय राहत नाही, असे देखील प्रेक्षकांनी सांगितले आहे. तब्बल पंचवीस ते तीस कलाकारांकडून ऑपरेशन सिंदूरचे विविध अंगावर काटा आणणारे प्रसंग दाखविण्यात आले आहेत. या जिवंत देखाव्याचे उद्घाटन कोतवाली पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात, माजी महापौर सुरेखा कदम, माजी नगरसेविका मंगल लोखंडे आदींसह प्रयास ग्रुपच्या महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
उपस्थित समुदायाला मी मनपूर्वक आभार मानते. आणि आता जो देखावा दाखवला गेला, ज्यात आपल्या मोदीजींनी आपल्या भारताच्या तर्फे जे काम केलेले, जे काही त्या आपल्या भारतीय लोकांच्या वाट्याला काश्मीरमध्ये आलं, ऑपरेशन सिंदूर म्हणून अत्यंत अप्रतिम, लाईव्हली, अतिशय जोश जोशपूर्ण, प्रत्येक ना प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आपल्या हिंदुत्वाविषयी प्रेम जागृती निर्माण व्हावी आणि प्रत्येकाला जाणीव असावी की आपलं जगणं सुद्धा त्याच्यापेक्षा मोठं नाही. त्यामध्ये नवीन लग्न झालेल्या मुली सुद्धा गेल्या होत्या हनीमूनसाठी आणि त्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. आणि घडल्यानंतर आलेल्या परिस्थितीला स्वीकारताना मोदीजींनी ज्या पद्धतीने जगाचा मायबाप होऊन, भारताचा मायबाप होऊन ज्या पद्धतीने एक एक ऑपरेशन कंडक्ट केलं आणि त्या लोकांना जो धडा दिला, तर आता पुन्हा कोणीही कधीही भारतीयांच्या वाट्याला असं दुःख आणणार नाही आणि स्वतःचा सूड घेणार नाही. जय महाराष्ट्र, जय इंडिया, जय भारत,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
गणेश उत्सव दोन हजार पंचवीस शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे यावेळेसचा देखावा आम्ही इथं सादर केलेला आहे. सिंदूर देश के बेटी का या ठिकाणी जिवंत देखावा आणि प्लस आरस हे सगळं सगळ्याचं कॉम्बिनेशन करून या ठिकाणी आमचे अं, कान्हा तिवारी यांच्या मार्फत आम्ही हा सगळा देखावा इथं सा- सादर केलेला आहे. आज ह्या देखाव्याच्या उद्घाटनासाठी आम्ही परिसरातील सर्व महिला या ठिकाणी जा मुद्दामून या ठिकाणी सगळ्या महिला बोलवल्या की जेणेकरून हा मा- विषय जो आहे तो हा सिंदूर देश के बेटी का हा गंभ- गंभीर झालेला आतामध्ये घडलेला जो विषय होता त्याच्यावरती आम्ही आधारित असल्यामुळं इथल्या ना महिलांना आम्ही जास्ती करून या ठिकाणी आम्ही आमंत्रित करून आज त्या देखाव्याचं उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलेले आहे. तर हा उत्सव देखाव्याला जर पाहताल तर इथं मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. त्याच्यामुळे नागरिकांचे पण जे देखावा त्यांना आवडतोय त्यांचे पण धन्यवाद मानतो आणि आमच्या सगळ्या टीमला आमच्या टीमचे सुद्धा सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुपला ह्या उद्घाटनाची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला जो तुमचं जे मंडळ आहे त्याचा मी खूप खूप आभार मानते. अ, त्यानंतर अतिशय सुंदर असा देखावा इथं सादर करण्यात आलेला होता. ते म्हणजे आपल्या मोदीजींचा ड्रीम हे म्हणजे ऑपरेशन सिंदूर, त्याच्यामध्ये आपल्या भारत पाकिस्तानचं जे काही ज्वलंत असा देखावा इथं सादर करण्यात आलेला होता. अगदी अंगावर अ, काटे यावेत असं, म्हणजे समोरच अगदी ते सगळं घडतंय असं फील आम्ही केलेलं आहे. खूप छान जिवंत असा देखावा या मंडळाने सादर केलेला आहे. अ, धन्यवाद.